शेवगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि नगर दक्षिणचा लोकसभा आहे. काही नागरिक आहे तिथं, विचारणार आहे कशा प्रकारची परिस्थिती आहे. sujay vikhe विरुद्ध या ठिकाणी निलेश लंके असणार आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की ते कोणाला खासदार म्हणून पाहू इच्छितात. तुम्ही कोणाला खासदार म्हणून पाहू इच्छिता? या ठिकाणी दोन आम- उमेदवार आहेत.
लंके साहेबांना.
का बरं?
आम्ही जुने भाजपचे माणसं आहे, पण सगळं भाजपमध्ये काम नाही. ते नुसते फोनवरच बोलते, तर हे करू ते करू, नुसते पाण्याबद्दलच बोलते, पाण्याचा पत्ता नाही, काय नाही.
मग आता ते भाजपमधून तुम्ही थेट लंकेंकडे.
हा, भाजपमधून डायरेक्ट लंके साहेब.
आता sujay vikheंचं पाच वर्षात कसं काम आहे?
नाही, काम झिरो काम त्यांचं, काम काहीच काहीच काम नाही.
काहीच काम नाही. मग आता त्यांना निवडून देणार नाही?
नाही, निवडून देणार नाही.
कोण मग आता लंके?
लंके साहेब दोन अडीच हजार दोन अडीच हजार लीडनी.
किती किती?
दोन अडीच हजार लाखाच्या लीडनी.
दोन लाखनी. बरोबर. कोण होणार खासदार?
लंके लंके.
कशामुळं?
जनशक्तीचा कार्यक्रम चांगला आहे, गोरगरिबांचा काम काम हां.
कार्यक्रम का काम? चांगलं काम आहे. sujay vikheंचं कसं काम होतं पाच वर्षात?
त्यांचं कसं आहे आता ते.
जाऊ दे. काय कोण होणार खासदार?
त्यावेळेस लोकनेते निलेशजी लंके साहेब खासदार होणार आहेत. आम्ही स्वतः भाजपचे कार्यकर्ते होतोच आणि आमचे नेते लोकनेत्या पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे यांच्या शब्दावर आम्ही कधी त्यांची फक्त सभा झाली तरी इथून मागच्या काळात भाजपला मतं दिली. पण भाजपमध्ये जी आमच्या पंकजाताईंची अवस्था केली, जो त्यांच्यावर वेळ आला, यावेळेस सर्व समाज जागरूक झालेला आहे. कुणीही त्यांना मतदान करणार नाही. आणि sujay vikhe यांनी अहमदनगर दक्षिणमध्ये कोणतंही एक काम केलं नाही. पाच वर्षे त्यांना फिरायला जागा नव्हती, म्हणून फक्त साखर आणि पोहे वाटपाचा कार्यक्रम करून ते दारापर्यंत येण्याचं काम केलं, नाही तर लोकांनी त्यांना दारापर्यंत सुद्धा येऊन दिलं नसतं. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं कोरोनाचं काम असन, आमचा पाथर्डीचा हायवेचा काम असन, ज्यावेळेस चारशेहून अधिक बळी गेले, ज्यावेळेस लोकनेते निलेशजी लंके साहेब हे उपोषणाला बसले, त्यावेळेस याच sujay vikhe यांनी प्रशासनावर दबाव टाकून लंके साहेब उपाशी असताना कलेक्टरला सुद्धा दाराखाली त्यांना भेट घ्यायला येऊ दिलं नाही. अशी क्रूर नीती वापरणारे ही लोक आहेत. आणि प्रत्येक शासकीय यंत्रणेचा दबाव टाकून आज मी बोलत असेल पण माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आज शांत आहेत, कारण त्यांना माहीत आहे की विखे प्रशासकीय यंत्रणेचा दबाव टाकून आपल्यावर काहीतरी कारवाई करतील ह्या भीतीने सामान्य लोक बसून आहेत. पण याचा उद्रेक मतातून होणार आहे आणि निलेश लंके साहेब कमीत कमी दोन ते अडीच लाख मतांनी खासदार होणार आहेत.
तुम्हाला भीती नाही का काही कारवाई व्हायची, काही प्रकार तुम्हाला दबाव यायची भीती नाही का?
नाही, मला भीती नाही. मी सगळ्या गोष्टीला सक्षम आणि पुरून उरणारा माणूस आहे. अर्जुन धायधडक माझं नाव आहे. मी मोठ्याला राहणार आहे. मी शासकीय यंत्रणा असन, पोलीस असन, महसूल असन, कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहे. आणि निलेश लंके साहेब यांच्यासाठी जास्तीत जास्त जेवढं मतदान करून घेता येईल आणि संपर्क उभा करता येईल यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न करीत राहणार आहे.
पुढे कोण होणार खासदार?
निलेश लंके.
कशामुळे?
जनसंपर्क आहे त्यांना एवढा दांडगा मोठा,
जनसंपर्क का काम आहे त्यांचं
कामं बी आणि जनसंपर्क लय मोठा आहे.
म्हणून त्यांचं sujay vikhe
सर्वसामान्य. नाही, निलेश लंके. sujay vikheचं कामच नाही, फक्त घोषणा केल्या, नारळ फोडले. का आता अशी परिस्थिती, मी शकण्याचा सरपंच आहे पाथर्डी तालुक्यातला, पाच वर्षातून एकदा सकट ते भेटायला नाही आले गावात, मग कसं निवडून द्यायचं लोकांनी?
विखे पाटील फार मोठं नाव आहे.
आ, नावाला काय करायचं, खायचं का नाव आम्हाला? आम्हाला आमच्या कामं महत्वाचे आहेत का नाव महत्वाचं आहे? तिथं सर्वसामान्याच्या काय आज अडीअडचणी आहेत?
कोण खासदार?
निलेश लंकेच होणार आहेत ना, दुसरं कोणी.
कोण आहे खासदार?
निलेश लंके.
त्याच्यामुळे
कारण तरुण ने नेतृत्व तरुण नेतृत्व आहे आणि काम करणारे माणूस.
आतापर्यंत कोणाकडे होते, कोणाला मतदान करायचे तुम्ही?
आम्ही भाजपला मतदान केलं, पण आता भाजपचं म्हणजे कामच नाही. शेतकऱ्याच्या फार मोठ्या अडचणी, आम्ही विस्थापित धरणग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त. आमच्या वर्ग दोनच्या जमिनी एक करण्यासाठी आम्हाला अधिकाऱ्याला पन्नास पन्नास हजार रुपये द्यावा लागते, तसे कामं सहीसुद्धा करत नाही.
आता मोदी चारसो के पार होतात ते म्हणतात.
नाही, आता त्यांचं म्हणणं आहे, पण आता मतदार काय करायचं का सा करेल.
तुम्ही कोणाच्या मागे आहेत?
आम्ही या सध्या तरुण नेतृत्व, चांगलं काम करणारे, प्रामाणिक काम करणारे त्यांच्या पाठीशी.
sujay vikhe तरुणच आहेत की
तरुण आहे, आम्ही म्हणतो ना, सु sujay vikhe यांच्या नाराज नाही, पक्षावर नाराज आहे आम्ही.
पक्षावर नाराजी माणसं म्हणून बळी जाणार.
हो, शंभर टक्के.
सांगा.
मला एक प्रामुख्याने एक मुद्दा मांडायचा आहे. आता कांद्याचा विषय होता. स्वतःच्या तिकिटासाठी त्यांनी अमित शहा साहेबाचे दार झिजवलं, यांचं कांद्याविषयी एकही प्रश्न उपस्थित केला नाही. मागच्या वेळेस ज्यावेळेस भाजपमध्ये प्रवेश होता, जर हिंदू म्हणून यांना मतदान घ्यायचं असेल, आज मोदीच्या नावाने मतं मागतात, कारण त्यांना स्वतःच्या नावाने मतं मागता येणार, फक्त मोदीच्या नावाने मतं मागतात. मागच्या इलेक्शनची आज पूर्ण जिल्ह्यात एक क्लिप फिरत आहे का मोदी शहावर ही टीका करताना ती क्लिप फिरत आहे. आणि दुसरा विषय, आज एवढा ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न चालू होता, या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर यांनी जरांगे पाटलांना, एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा होता, आरक्षणाचं काही होईल पण एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ज्यावेळेस राज्यामध्ये एवढा उठाव करतो, त्यांना सो साधा पाठिंबा द्यायची हिंमतसुद्धा या फडणवीसच्या दबावाखाली विखे घराण्याने केलेली नाही. आणि उलट त्यांना दाबता कसे येईल, नगर जिल्ह्यातील अनेकांना पुढं घालून जरांगे पाटलांच्या विरोधात त्यांनी खूप मोठं षडयंत्र रचण्याचं काम केलं होतं, हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, हा पूर्ण जागरूक झालेला आहे. भाजपने वंजारी समाजाच्या नेत्यासोबत काय वागणूक दिली हे सुद्धा समाजाने एक पाहिलं. आता मराठा समाज जरांगे पाटलाशी जसं वागले, त्यामुळे मराठा समाज आणि आमच्या मुंडे ताईंची जी पक्षात अधोगती केली त्यामुळं कोणताही ओबीसी आणि मराठा समाज दोन्ही भाजपला मतदान करणारे, यावेळेस फक्त निलेश लंके साहेब.
नाही, तुम्हाला ताईंना आता उमेदवारी दिलीच आहे ना खासदार,
ताईंना उमेदवारी दिली, ताईंना उमेदवारी यासाठी दिली, जर ताईंना उमेदवारी नाही दिली तर भाजपला माहिती आहे का मुंडे घराण्याचा मुंडे घराण्याचा आठशे चौसष्ट विधानसभेचे मतदारसंघ असे आहेत की चौसष्ट मतदारसंघामध्ये फक्त मुंडे भक्त ज्या बाजूने जातील त्या बाजूने निकाल लागतो. या आमदारकीचे चौसष्ट असे मतदारसंघ आहेत का ज्या ठिकाणी पंकजाताईंची सभा होईल त्या ठिकाणी त्या बाजूला कल जातो, तिथला आमदार निवडून येतो. पण आम्ही यावेळेस जागरूक झालेलो आहोत. आम्ही यावेळेस भाजपला लोकसभा असो आणि विधानसभा असो मतदान करणार नाहीत.
काय काय तुम्हाला वाटतं, दोघांचीच लढत आहे, sujay vikhe असतील किंवा मग इकडे निलेश लंके, कोण खासदार होईल?
सर्वसामान्य माणसाचे प्रश्न मांडणारा माणूस आम्हाला संसदेत पाहिजे. आणि शेवगाव पाथर्डी हा असा गट आहे की जिथं दुष्काळी भाग खूप आहे, पाण्याचे खूप मोठे प्रश्न आहेत. आणि अशा ठिकाणी जे मागचे खासदार खासदार होते, विद्यमान खासदार जे होते, त्यांनी पाच वर्षापूर्वी या तालुक्यात पाऊल टाकला होता. त्यानंतर आज ते मध्ये एक चार पाच महिन्यापूर्वी आले, ते फक्त गूळ आणि साखर वाटायला नाही का. पोहे असे वाटले होते की लोकांचे पोटं दुखले नाही का. आणि लोक त्यांच्यापर्यंत जायचा खूप प्रयत्न केला, पण मधले जे डफड्यावाले जे लोक होते किंवा जे पी ए लोक होते त्यांचे, त्यांनी लोकांना जाऊनच नाही दिलं. आणि तो माणसाने कधी लोकांची तळतळ समजूनच नाही घेतलेली. आणि तो माणूस आज आमच्यासारखा ते ताजनापूरसारखा प्रकल्प आहे, खूप दिवसापासून रखडलेला आहे, त्याचा निधी आला, त्याचा निधी कुठं गेला हे त्यांनाच माहीत नाही का. पण एकाही ठिकाणी आज तुम्ही जर शेवगावसारखी कंडिशन पाहिलं तर शेवगावला आज अठरा अठरा पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी नाही आहे. ते पाणी आलं तर ते पाणी पिण्यास योग्य नाही आहे नाही का. तुम्ही पाणी पाहताल, तुम्ही ग्रामीण भागात हिंडताय, तुम्ही पाहत असाल की हिरवं पाणी आहे टोटल नाही का. इतका मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक झालेली आहे. आणि या सर्व प्रश्नांना उत्तर द्यायला फक्त एकच माणूस आत्ता ह्या दक्षिण विद विद दक्षिण लोकसभा मतदारसंघात येतो, निलेश लंके साहेब आहेत. कारण की निलेश लंके साहेबांचं काम एवढं आहे की मृत्यूशी झुंज देऊन तो माणूस आज इथपर्यंत आलेला आहे. तेहतीस हजार लोकांना वाचून त्या माणसाने इतकं मोठं काम केलेलं आहे आणि लोकांच्या मनामनात पोचलेले आहेत. प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात आम्ही तालुक्यात तालुक्यात आम्ही फिरतो, पाहतो, शेतकऱ्यांचे इतके ज्वलंत प्रश्न आहेत. कुठल्याही बाजार भाव नाही आहेत, कुठल्या दुधाला भाव नाही आमच्या नाही का. आम्ही काल शेतकऱ्यांच्या काही शे शेतावर गेलो तिथं पाहिलं आम्ही, अहो लोकांच्या मनामनात लंके साहेब आहेत नाही का. कारण की ह्या माणसाने कामच नाही केलं. हा जो विद्यमान खासदार आहे त्या खासदारांनी शेवगाव तालुक्याला डायरेक्ट वाळीत टाकलं होतं आणि इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक केलेली की लोक डायरेक्ट यांनी की म्हणजे आमच्या तर शेतकऱ्यांच्या पण आत्महत्या भरपूर झालेल्या आहेत नाही का.
म्हणजे कशाच्या जीवावर निवडणूक लढतात मग ते?
ते त्यांच्याकडे मुद्देच नाही आहेत. आमची तर अशी कंडिशन आहे की आम्ही आमच्या गावात जर आले तर आम्ही त्यांना गावातसुद्धा उभा करणार नाही. जर आले तर आम्ही त्यांना हाकून द्यायचा सुद्धा प्रयत्न करू, त्यांच्या ग गाड्या अडवू नाही का. कारण की त्या माणसानी, अहो तुम्ही मतासाठी कशाला येता, तुम्ही इतक्या दिवस झाले, तुम्ही साडेचार वर्षानंतर आज येता कशासाठी मत? तुम्ही बोलले होते ना की आम्ही हे काम करू, तरच मी मत मागवले. आमची आमची ताजनापूरची जी प्रकल्प होता त्या ठिकाणी ते बोलले होते की बाबा जर ताजनापूर प्रकल्प मी पूर्ण नाही केला तर मी मतच मागायला येणार नाही. अहो साडेचार वर्षात तुम्ही त्या ताजनापूरचा ताजनापूरचा तर सुद्धा माहीत नाही त्यांना, कुठे आहे ताजनापूर आहे गाव कुठं आहे, ते प्रकल्प काय आहे हे सुद्धा त्यांना माहीत नाही आहे. आणि त्यांच्या पी ए लोकांनी सुद्धा त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलेलं नाही आहे. पण जनसामान्यामध्ये आता सध्या असा विषय झालेला आहे की लंके साहेब असा माणूस आहे की जो लोकांचे प्रश्न एका फोनवर सोडवतो नाही का. आमच्या शेवगाव तालुक्यात आमच्या काही मनसे कार्यकर्त्यांनी पण सांगितलं होतं की बाबा नाही का एक फोन कॉल दाखवा आणि हजार रुपये घेऊन जा. अहो एका माणूस सुद्धा भेटला नाही त्यांना.
जय विखेंचा मा पी ए सुद्धा फोन उचलत नाहीत अशी चर्चा आहे.
अहो पी एला पी ए त्यांच्या यांच्याकडे यंत्रणा म्हणतात नाही, पी एला पी ए, त्याला फोन लावा त्याला फोन लावा असे करत करत हे तिथपर्यंत जातच नाही नाही का. आपण जर देवाला भेटायला आपण नारळ देवाला फोडतो ना, नंदीला फोडतो.
नंदीला
अहो हे नंदी जे आहेत ना यांचे, तर हे नंदी आहेत ना देवापर्यंत आम्हाला जाऊनच देत नव्हते नाही का.
नंदी पैसे
आता मतदारसंघामध्ये ओबीसी बहुल एरिया आहे, हा मतदारसंघ मोठ्या प्रमाणात आहे.
कुठलीही जात असू द्या, कुठलाही धर्म असू द्या, कुठलाही पंथ असू द्या, सर्व जाती धर्मातील लोक, शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी, काबाड कष्ट लोक जे आहेत हे सर्व लंके साहेबांच्याच पाठीशी आहेत. आणि लंके साहेब ह्या वर्षी दोन ते अडीच लाख मतदारांनी नाही का लोकसभेत जाणार आहेत, ही ह्या ग्रामीण भागातील सर्व लोकांची इच्छा आहे नाही का.
प्रकाश शेंडगेंनी एक नवा प्र पक्ष उभा केलेला आहे, सुरू केलेला आहे, ओबीसी जनसंपर्क कुठला तरी पक्ष आहे, त्यांचा एक उमेदवार या ठिकाणी असणार आहे लोकसभेत, म्हणजे तिरंगी लढत होणार आहे.
हां, आता कसं आहे माहिती आहे, पक्षाचा विचार नाही नाही पक्षाचा विचार करा. आता सध्या लोकांच्या मनात भावनाच ही आहे की फक्त लंके साहेब. आज तुम्ही पाहिलं की छोट्या छोट्या गावात लोक साहेब येत आहेत जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने, तर सर्व पक्षीय सर्व पक्षीय लोक त्यांच्या स्टेजवर आहेत, त्यांच्या खाली तिथं नाही का त्यांचं भाषण ऐकायला, त्यांचं बोलणं ऐकायला लोक सर्व पक्षीय लोक बसतात. मी स्वतः डोळ्यांनी पाहतोय नाही का, मी सुद्धा गावात दोन चार गावात हिंडलोय तर पाहिलं की आम्ही सर्व पक्षीय लोक नाही का, भाजप असू द्या, मनसे असू द्या, काँग्रेस असू द्या नाही का, तिसऱ्या आघाडीत आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त आत्ता काही आमच्या सहकार्याने तुम्हाला सांगितलं की आम्ही भाजपला मारत होतो नाही का, ते सुद्धा लोक आज त्या लोकांवर नाराज नाराज आहेत नाही का. आणि हा त्यांना म्हणजे नाही का धोका. आणि ही जी निवडणूक आहे ही देशव्यापी निवडणूक आहे आणि देशव्यापावर सर्वात महत्त्वाचं की ह्या लोकांनी काहीच नाही केलं शेतकऱ्यांसाठी. काय आज तुम्ही विचार करा ना, तुम्ही बोलले होते की चोर नाही का आम्ही पकडू, आम्ही नाही का आम्ही रखवालदार आहेत, अमकं तमकं हे, आज कितीतरी लोक पैसे घेऊन पळून गेले नाही का. एका तरी माणसाचं नाव आहे का एका तरी की हा माणूस आम्ही पकडून आणलाय नाही का, एकही माणूस नाही. हजारो लाखो नाही का करोडो रुपयांनी हे घेऊन पळाले नाही का, नऊशे नऊशे हजार हजार कोटी रुपये हे घेऊन पळाले, पण एकाही माणसाचं काँग्रेस काळात पण घोटाळे झाले, पण ते सगळे लोक जेलमध्ये होते नाही का. पण आज ती कंडिशन आहे. हे माणसं मराठा आरक्षणचा मुद्दा असा होता की मराठा आरक्षणला जरांगे पाटलांनी खूप मोठं आंदोलन छेडलं नाही का.
मराठा आरक्षणासाठी मंत्रालयाला टाळ टाळ ठोकणारे पहिला आमदार आहे निलेश लंके साहेब.
ठोकणारा एकमेव माणूस आहे मराठा. निलेश लंके साहेबांनी मराठा आरक्षण जेव्हा चालू होतं एकमेव माणूस होता की जो पायरीवर मराठा आरक्षणची पाटी घेऊन बसला होता मंत्रालयाला नाही का, मंत्रालयाला ठाका ठोळलं होतं.
मंत्रालयाला टाळ.
एकमेव माणूस असा होता की जो कांद्याची माळ घालून मंत्रालयासमोर बसला होता. आणि ही करायची धमक फक्त निलेश लंके साहेबातच आहे. आणि ते आमचे सर्व प्रश्न मार्गी लावतील हा सर्व इथल्या सर्वसामान्य माणसाला हा पूर्ण विश्वास आहे, आत्मविश्वास आहे. आम्ही ओव्हर कॉन्फिडन्स नाही किंवा अतिविश्वास नाही आम्हाला, हा लोकांच्या सर्वसामान्य माणसाचा विश्वास आहे. आणि निलेश लंके साहेब जे आहेत हे शंभर टक्के शंभर टक्के हे लोकसभेला दोन ते अडीच लाख मत निवडून नाही का जास्त लीड घेऊन हे झालं.
सुजय सुजय विखेंकडून तुमच्या म्हणजे निलेश लंकेंच्या कार्यकर्त्यांना दमदाटी केली जाते, तेच तुम्हाला भीती वाटत नाही का त्याची काही?
शंभर टक्के दमदाटी केली, शंभर टक्के दमदाटी. हो का लोकांनी ज्यावेळेस आम्ही हो का मी काय नाही का एखादा तस्कर नाही आहे, वाळू तस्कर नाही आहे, कोण नाही आहे. आज मी माझं मन आहे, मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे नाही का. आंबेडकरांनी आम्हाला संविधान व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं का आम्हाला कुठं. आज तुम्हीच विचारताय की असं असं आहे, जर तुम्ही हा प्रश्न विचारता आज चौथी चौथा स्तंभ म्हणतो आपण पत्रकारिता, पत्रकारितेला सुद्धा नाही का या लोकांनी पूर्ण पॅक केलेलं आहे नाही का. आज तुम्ही विचार करा, जर एखादा माणूस बोलला की लगेच त्याला घ्या नाही का. आमचे तर केसेस झालेत, आमचे मित्र आहेत त्यांना पोलीस चौकीला पकडापकडी केली त्यांनी नाही का, महसूल विभागाची कंप्लेंट केली. काल एका ठिकाणी आमच्याच मतदारसंघात मीडियावाल्यांनी नाही का तहसीलदार ऑफिसमधून काही लोक येऊन त्यांनी नाही का बाईट काढण्याचा, अहो निवडणूक अजून सुरू नाही झाली, प्रचार यात्रा सुरू झाल्या नाही, कुठलाही अधिकार त्यांना नसतो तरी पण बाईट. काय त्यांना विचारलं आम्ही काय मॅटर आहे, तर हे बोलले की बाबा नाही का आम्हाला आदेश आलेत. कुठले आदेश? लेखी यांच्याकडे पत्र नाही, कुठलं काही नाही,
म्हणजे शेवटी सुजय वि- नि- निलेश लंकेच.
काही झालं तरी निलेश लंकेच फक्त नाही का.
तिथं निलेश लंकेंच्या बाबतीमध्ये फा फार वातावरण पोषक आहे. सुजय विखेंच्या विरोधामध्ये नाराजीचा सूर कायम आहे मतदारसंघामध्ये आणि लोकांच्या भूमिका अत्यंत तीव्र आहेत. निलेश लंके अत्यंत साधारण माणूस आहे आणि त्याच्यामुळे त्यांना खासदार करायचं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. सुजय विखेंच्या पी ए ना पी ए आहेत असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की ते तर फोन उचलतच नाहीत, मात्र त्यांच्या पी एनचे पी ए सुद्धा फोन उचलत नाहीत, म्हणजे सामान्य कार्यकर्ता जे आहे ते तिथपर्यंत पोहोचत नाही. अशा काही नाराजी जी आहे ते या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत. काही आणखी नागरिक आहेत विचारणार आहेत, कोण खासदार होईल,
निलेश लंके.
कशामुळं?
कारण भारतीय जनता पक्षावर शेतकरी नाराज आहे, व्यापारी नाराज आहे.
तुम्ही कोण, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कस तुम्ही कशामुळे नाराज आहेत, काय अडचण काय?
शेतीमालाला भाव नाही, कोणत्याच मालाला भाव नाही. ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस कांदा दोनशे रुपयापर्यंत जात होता. अनेक वेळा दिल्लीचं सरकार कांद्याच्या बाजारभावामुळे गेलं तरी त्यांनी परवा केली नाही. ज्यावेळेस शरद पवार साहेब कृषी मंत्री होते त्यावेळेस कांदे शंभरच्या पुढं गेले, एवढी त्यांच्यावर टीका झाली. <clears throat> संसदेतही त्यांच्यावर खूप टीका झाली, परंतु ते भावापासून हटले नाही. त्यांच्या एक स्टेटमेंटामुळं त्यांचं राजकीय जीवन धोक्यात आलं, तरी ते शेतकऱ्याच्या बाजूने ठामपणे उभे राहिले. <clears throat> त्या पद्धतीने आताचं सरकार दिसत नाही.
चारशे पार म्हणतात मोदी तरी.
चारशे पार ही त्यांची गोष्ट नाही ना, ते काही म्हणू शकतात, परंतु आज जन्मताचा तुम्ही कौल घ्या, जर हा गट जर तुम्ही आज तुम्ही शेतकरी नाराज आहे, व्यापारी नाराज आहे, महिला नाराज आहेत, तुम्ही दोन दोन हजार रुपये देता का कशासाठी? तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या खिशातून दोन दोन लाख रुपये काढता पिकातून, शेतीमालातून. मागच्या वेळेस याला संधी होती, कशाला? कापसाला संधी होती. कापसाचे भाव काय सहा सात. यावर्षी तीच परिस्थिती. जर व्यवस्थित जर आपण आयात निर्यात धोरण जर केलं तर तुम्ही कंपनीचा माल बघा ना, कंपनी चोवीस तास चालतात, रोज मोटरसायकल रोजची रोज माणसं खरेदी करता का? तसं हे अन्न रोजची रोज लागतंय, परंतु आपले विपणन व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळं भाव पाडतात आणि याचा डायरेक्टली तोटा शेतकऱ्याला बसतो. आणि शेतकरी आत्महत्या का करतात? नुसतं हे आत्महत्या करायची शेतकऱ्यांनी, नंतर आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला आधार द्यायचा काहीतरी पैशाच्या रूपाने, परंतु असं काहीतरी भावाच्या रूपाने द्या ना तुम्ही सक्षम. तुम्ही मिनिमम मूल्य प्रत्येक पिकाला लावलं, परंतु त्या मूल्याप्रमाणे खरेदी होती का याचा काही शासन विचार करतं का? कापूस आज काय भाव खरेदी करताय तुम्ही चौकशी करा मार्केटमध्ये, त्याचं मिनिमम मूल्य काय आहे ते बघा, एम आर पी काय आहे ते बघा.
मग आता sujay vikhe नाही, निलेश लंकेंना निवडून देणार.
निलेश लंके निवडून येणारच.
आता दोघांची लढत आहे, मात्र या ठिकाणी हा मतदारसंघ आहे तो ओबीसी बहुल मतदारसंघ आहे आणि पुन्हा प्रकाश शेंडगेंनी एक पक्ष स्थापन केलेला आहे, त्यांचा एक उमेदवार असणार आहे, म्हणजे तिरंगी लढत होऊ शकते.
हे पहा, हे काय जातीपातीवर जाणार राजकारण नाही. काय प्रकाश शेंडगे जरी धनगर समाजाचे असले, मराठा समाजाचा बी आरक्षणाचा प्रश्न तसाच भिजत आहे ना. मराठा समाजाचा एवढं
नाही, म्हणूनच म्हणूनच मला तसं बोलावं लागलं, ओबीसी किंवा मग मराठा असं.
नाही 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 हा पूर्णपणे धोरणात्मक निर्णय केंद्राचा प्रश्न आहे. हा काही विशिष्ट जातीचा, धर्माचा किंवा राज्याचा प्रश्न नाही किंवा विधानसभेची निवडणूक नाही, ही दिल्लीची आणि पूर्ण धोरणं ठरवले जातात तिथं.
बरोबर.
हा केंद्राचा प्रश्न आहे, तिथं धोरणं ठरवले जातात आणि तिथं सर्व घटकाचं भवितव्य आहे. म्हणून सारासार केंद्राचे धोरणं कशी आहेत या पद्धतीने लोक मतदान करणार आहेत. गेले दहा वर्षे त्यांना संधी दिली, पुन्हा असं वाटतंय की लोक बदल करतील म्हणून,
म्हणजे आता पुन्हा मोदी सरकार येणार नाही असं मला म्हणायचं थोडक्यात,
मला तरी वाटतं वैयक्तिक.
तसंच लोकांचा कौल आहे.
हा, जनभावना तर चर्चेतून तर तेच दिसून येते. नेमकं आता पुढं जनता काय करणार आहे ते ठरवीन, परंतु सध्याचे जर वातावरण पाहिलं तर इंडिया आघाडीला चांगलं आहे असं मला वाटतं.
मोदी एकीकडे म्हणतात चारसो पार, मात्र दुसरीकडं लोकांची जनभावना जी आहे ती मोदींच्या विरोधामध्ये आहे. या वेळेला म्हणजे दहा वर्षे त्यांना सत्ता दिली, आता दहा वर्षाच्या नंतर आता बदल होऊ शकतो, जनभावना वेगळी आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या पिकांना हमी भाव नाही, त्याचबरोबर अनेक ज्या समस्या आहेत, बेरोजगारी असेल, मग युवकांना नोकऱ्या असतील, अनेक गोष्टी आहेत, त्याला कुठल्याही प्रकारची शासनाने जे आहे ते प्रतिसाद दिलेला नाही आणि त्यामुळे मोदी सरकारवर नाराज आहेत लोक आणि मोदी सरकारवरच नाही तर इथल्या स्थानिकच्या नेतृत्वावर सुद्धा नाराज आहेत. sujay vikhe व्यक्तीनं पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास कामं केलेली नाहीत, काही गावं मतदारसंघामधले sujay vikhe माहीत नाहीत असं या ठिकाणी बोलताना नागरिकांनी बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये sujay vikhe मतदारसंघातली आणि निवडणुकीची वाट अत्यंत खडतर असणार आहे, काटेरी असणार आहे, चोरशीची लढत असणार आहे. दुसरीकडं प्रकाश शेंडगेंचा जो पक्ष आहे तो उमेदवार तिसरा जर आला तर पुन्हा तिरंगी या ठिकाणी लढत होऊ शकते. तिरंगी लढत का तर या ठिकाणी ओबीसी बहुल परिसर आहे, ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचा वाद सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचा किती प्रमाणावर इफेक्ट होतो हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिरंगी लढत जर झाली तर कुठल्या तरी एखाद्या पक्षाची किंवा मग उमेदवाराची मतं जी डिवायडेशन होतील, कुठल्या तरी एखाद्या पक्षाला उमेदवाराला चांगल्या पद्धतीनं मतं मिळून तो विजयी होऊ शकतो, अशी परिस्थिती या ठिकाणी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Shevgaon.